N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहाद्यात शिवमहापुराण कथेस भाविकांची मोठी गर्दी. साखरपुड्यानंतर काळाचा घाला, भरधाव ट्रकच्या धडकेत तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. shahada पोलीस निरीक्षकांविरोधात आदिवासी व दलित समाजाचा आक्रोश. shahada येथील सुघोषा घंट मंदिर येथे भव्य सभा मंडपाचे उद्घाटन. गोंदूर विमानतळाजवळ भंगार दुकानाला भीषण आग, लाखोंचे नुकसान. आता सविस्तर बातम्या. भगवान शिवाची कृपा मिळवण्यासाठी श्रद्धा आणि सततच्या स्मरणाची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन आंतरराष्ट्रीय कथाकार भागवत भूषण पंडित मिश्रा यांनी केले. ते मोहिदा शिवारात आमदार राजेश पाडवी व सहकाऱ्यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या पाच दिवसीय शिवमहापुराण कथेत पहिले प्रवचन देत होते. या कार्यक्रमाला महाराष्ट्रासह मध्य प्रदेश व गुजरात येथून लाखोंच्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली. भाविकांची वाढती संख्या पाहता आयोजन समितीने विशेष व्यवस्था केली आहे. आमदार पाडवी व त्यांच्या सहकार्यांनी विविध समित्यांच्या माध्यमातून भाविकांसाठी सोयी सुविधा उपलब्ध केल्या आहेत. शहाद्यातील या धार्मिक सोहळ्यास भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहत असल्याने भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. Bureau report, N D T news. साखरपुडा झाल्याचा आनंद साजरा करत असतानाच सरफराज अशफाक शेख वय बावीस याच्या आयुष्याचा दुर्दैवी शेवट झाला. ईदच्या दिवशी मित्रांसोबत दर्शनाला निघालेल्या या तरुणावर भरधाव वेगाने आलेल्या रेतीच्या ट्रकने मृत्यू आणला. खापर येथील दर्ग्याला जात असताना सरफराज आणि त्याचे मित्र दुचाकीवर प्रवास करत होते. दुपारी एक ते दोन दरम्यान रस्त्यावर थांबलेल्या या तिघांना मागून आलेल्या भरधाव डंपरने जोरदार धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की सरफराजच्या जागीच मृत्यू झाला, तर दोघे गंभीर जखमी झाले. स्थानिकांनी तातडीने मदत कार्य हाती घेत जखमींना तळोदा उपजिल्हा रुग्णालयात हलवले. मात्र डॉक्टरांनी सरफराजला मृत घोषित केले. जास्त नफा मिळवण्यासाठी ट्रक चालक अनेकदा वेग मर्यादा ओलांडतात आणि निष्पाप नागरिकांचे प्राण जातात. आज सरफराज गेला, उद्या कोण, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. केवळ दोषींना शिक्षा करून हा प्रश्न सुटणार नाही, तर वाहतुकीसाठी कठोर नियमांची अंमलबजावणी तातडीने होणे आवश्यक आहे, अशी मागणी होत आहे. Bureau report, N D T news.
शहादा पोलीस ठाण्याचे निरीक्षक निलेश देसले यांच्या विरोधात आदिवासी व दलित समाजाच्या संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा फायटर्स आणि इतर संघटनांनी त्यांच्या पदावरून हटवण्याची मागणी करत उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांना निवेदन दिले. संघटनांचे आरोप आहेत की पोलीस निरीक्षक देसले हे आदिवासी आणि दलित समाजाच्या तक्रारी गंभीरपणे घेत नाहीत, तसेच काही घटनांमध्ये अन्यायकारक वागणूक दिली जात असल्याचा दावा करण्यात आला आहे. पिंपळे गावातील घटनेच्या पार्श्वभूमीवर कारवाई न झाल्यास लवकरच तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनांनी दिला आहे.
जय आदिवासी. आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर संघटनेकडून जे शहादा तालुक्यामध्ये जे घटना घडत आहेत, जसं की आज पिंपळाडे गावात जी घटना घडली, एक आमच्या आदिवासी समाजाच्या व्यक्तीने ज्याचे हक्काचे पैसे मागण्यासाठी जो तिथं मो मोलमजुरी करत होता, पैसे मागण्यासाठी तिथं गेला तर तिथले काही मराठा समाजातील लोकांनी त्याला घरात बोलवून मारझोड केली व तो मारझोड क खाऊन घेतला. मग जायचं कुठं असं त्यांनी ठरवलं, तर त्यांनी शहादा पोलीस स्टेशनला गेलं. तिथं तक्रार देण्यासाठी गेलं असता तिथला P S I Nilesh Desale साहेब यांनी त्याची अर्जार अर्ज त्याची कंप्लेंट घेतली नाही आणि त्याला उलट सांगतोय, तू इथून चालला जा, नाहीतर मी पण तुला लॉकअपमध्ये टाकेल आणि तुला मारेल, अशी दमदुटी भाषा या अधिकाऱ्याने सामान्य लोकांसाठी वापरते. तर सामान्य आदिवासी हा जाणार व्यक्ती जाणार कुठं न्याय मागण्यासाठी, हा प्रश्न उपस्थित निर्माण होतोय. आज एक घटना नाही, शहादा तालुक्यामध्ये असे किती घटना घडत आहेत. या घटनेला या इथल्या अधिकारी लोकांनी जातीभेद करून आरेतुरीची भाषा वापरतात व त्यांना काय पण दमदुटी देऊन हाकलून लावतात. मग हा आदिवासी जिल्हा आहे कोणता जिल्हा आहे हा प्रश्न निर्माण झाला आहे.
आदिवासी महिलांची तक्रार मी घेत नाही, तुम्हाला कुठं जायचं तर जा, तुम्हाला काय करायचं तर ते करा, आणि जर आदिवासी लोकांची बाजू घेतली तर मी तुमच्यावरच तीनशे चौपन्नचा गुन्हा दाखल करून तुमच्यावरच अटक करील, अशा पद्धतीची धमकी देणारे. आणि या शहादा तालुक्यामध्ये शहादा पोलीस ठाण्यामध्ये फक्त मराठा या एकच समाजाची बाजू घेऊन या पोलीस ठाण्याचा कारभार करणारे आणि आमच्या आदिवासी लोकांवरती वारंवार अन्याय करणारे शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्यावरती गुन्हा दाखल करून यांना तात्काळ निलंबित करा आणि यांना या shahada पोलीस ठाण्यातून तात्काळ हकालपट्टी करा, या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी shahada यांना आमच्या संविधान भारतीय संविधान सेना व बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी केलेली आहे. shahada पोलीस ठाण्याचा चार्ज घेतल्यानंतर जेव्हापासून हे निलेश देसले या shahada तालुक्यामध्ये आल्यानंतर आमच्या आदिवासी बांधवांवरती मराठा समाजाचे, गुजर समाजाचे लोक जिथं जिथं अत्याचार अन्याय करतायत, मारहाण करताय, मारझोड करताय, गंभीर दुखापत करताय, अशा सगळ्याच घटनांमध्ये त्या आरोपित लोकांना वाचवून ज्यांनी मार खाल्लेला आहे, जे पीडित लोक आहे, जे जखमी लोक आहे, अशांना पोलीस ठाण्यामध्ये डांबून ठेवण्याचं काम या निलेश देसले पोलीस निरीक्षक यांनी केलेलं आहे आणि ते वारंवार करत आहेत. पिंपर्डे येथील घटना तुम्ही बघा, शिरूर दिगर येथील घटना बघा आणि अल्पवयीन मुलीचं जे काही फूस लावून पळवून नेलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आरोपी हा मराठा समाजाचा आहे. म्हणून सहा महिन्यापासून पासून ती महिला पोलीस ठाणे शहादामध्ये फिरत आहे, तरीसुद्धा तिच्या तिला न्याय मिळत नाही आहे.
Bureau report, N D T news. Shahada शहरातील सुघोषा घंट मंदिर परिसरातील भव्य सभा मंडपाचे उद्घाटन गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी दीपक पाटील होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रांताधिकारी कृष्णकांत कानवरिया, तहसीलदार दीपक गिरासे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर गावित यांनी समाजाच्या सामाजिक उपक्रमांसाठी शासनाच्या सहकार्याची हमी दिली. कार्यक्रमात डॉक्टर कांतीलाल टाटिया व इतर पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. Bureau report, N D T news. Dhule शहरातील नटराज टॉकीज परिसरात गोंदूर विमानतळाजवळील भंगार दुकानाला सोमवारी भीषण आग लागली. या आगीत मोठ्या प्रमाणात भंगार साहित्य जळून खाक झाले असून लाखोंचे नुकसान झाले आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. अथक प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यास यश आले. स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात घटनास्थळी गर्दी केली होती. काही घरांपर्यंत आगीचे लोळ पोहोचले असले तरी सुदैवाने जीवितहानी झाली नाही. दरम्यान आग कशामुळे लागली याचे स्पष्ट कारण समजू शकले नाही. Bureau report, N D T news.